हा घ्या. बघा ह्या सगळ्या लेडीज काय बघायला आल्या, काय बघायला आल्या तुम्ही? रुखवत बघायला आला का? कोमल काय रुखवत बघते का? काय आलं काय नाही काय बाई?
तर इथं नवरदेव नवरी आलेले आहे आपल्या मांडवामध्ये आणि त्यांची आरती वगैरे काढून त्यांना सरळ इथं लग्नासाठी आणलेलं आहे. 12:30चं लग्न ऑलमोस्ट तुम्हाला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्न खूप उशिरा लागतात. त्या हिशोबाने आजचं लग्न देखील उशिराच लागलं आहे, 2-2:30 वाजले लग्नासाठी. तर इथं मांडवामध्ये आणल्यानंतर इथं पण थोडा खोळंबा झाला. तर कशामुळे झाला ते पण सांगतो तुम्हाला मी. आणि माझा आवाज असा काय येतो आहे, कारण की मी हा खूप सकाळी उठून व्हॉइस ओव्हर करतो आहे. माझ्याकडं खूप एवढे टेन्शन चालू आहे. टेन्शन कशाचं माहिती आहे का, परी एक तर आजारी पडलेली आहे आणि राहिला प्रश्न पाहुणे रावणे आहेत, थोडेफार आहेत, थोडेफार गेलेत. तर त्यामुळे हे एडिटिंगला वेळ वगैरे भेटत नाही. आपण एक टायमिंग 2चा फिक्स केलेला आहे व्हिडिओचा, त्यामुळे हे सगळं प्रॉब्लेम होत आहे. म्हटलं चला आता सकाळ सकाळी आपण व्हॉइस ओव्हर करू आणि व्हिडिओ टाकून देऊया. रामाच्या मागं कोमल आणि ताई उभा राहिलेली होती आणि बाकी त्यांचे पाहुणे पण होते तिकडे. तर इकडे असं काही लग्न लागणं चालू होतं. अंतरपाट वगैरे धरला आणि मामाला बोलवलं आहे. आमचे मामा पण यावेळेस आले, मामा पण आले आणि मामी पण आली आमची यावेळेस लग्नाला. त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. तर आमचा मामा उभा राहिला मागच्या साईडला, तुम्हाला दिसत असेल. आणि समोर पब्लिकून बघा किती येतात. व्हिडिओ शूट वगैरे सगळं काही व्यवस्थित सगळं कार्यक्रम झालेत. आणि एका साईडला तिचा मामा यायचा बाकी होता, तर तिचा मामा देखील यायला वेळ होता म्हणून थोडा तिचा खोळंबा झाला. बाकी व्हिडिओमध्ये आता इथं हा जो व्हिडिओ आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे असे पार्ट्स बघायला भेटतील जे तुम्हाला बघायला आवडेल. जसं की रुखवताचा देखील याच्यात पार्ट आहे. बाकी ते वरमाईला जे सजवतात त्याचा देखील एक पार्ट आहे, तो पण तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. आणि याच्या पुढचा देखील अजून एक पार्ट आहे लग्नाचा, तो देखील येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कुठले व्हिडिओज बघायला भेटणार आहे ते पण तुम्हाला शेवटपर्यंत कळूनच जाईल. तर इथं लग्नासाठी अंतरपाट वगैरे धरला आहे आणि मंगलाष्टके लागली तिथं चालू करणार आहेत. आणि लग्न लागल्यानंतर आपल्याला इथून बरेचसे जे असतात रसम, जसं की फेरे, कानपिळणी वगैरे हे सगळं करून आपल्याला जायचं आहे आपल्या घरी. तर त्या हिशोबाने तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित पद्धतीने लग्न आपलं पार पडत आहे.
सावधान, वराडी शुभचिंतन सावधान, वाजंत्रे शुभचिंतन सावधान.
इथं हार वगैरे घालणं चालू आहे, त्यासाठी थोडा हे लागतं कारण की नवरदेव उंच आहे, नवरी थोडी छोटी आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम होत आहे. पण त्यांना चालाकी करून नवरदेवाच्या गळ्यामध्ये हार घातलेला आहे, तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये त्यांना काय केलं आहे ते बघाच पुढे आता. आणि इथं वरती उचलायचा प्लान चालू होता पोरांचा, पण वरती फॅन आहे म्हटलं रिकाम्या काम करू नका, चांगला कार्यक्रम चालू आहे तर हो की नाही, उगं आपण करायला जायला एक आणि व्हायला एक होऊन जाईल. त्यामुळे आम्ही काही नवरदेवाला उचलून धरलं नाही. मी सगळ्यांना सांगितलं काही उचलू नका म्हटलं, आणि रोहिणीला देखील उचलू नका. हे बघा त्यांना हार घालायचा आहे तर ते काय करताय बघा, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. पण ठीक आहे, एकदम व्यवस्थित झालं आहे सगळं. मस्त एकदम भारी. बघा तुम्ही आता त्यांना खाली वाका लावलं आणि डायरेक्ट हार घातला आणि ते खुश झाले एकदम असे, म्हणजे त्यांना शाळा केली. आता बघा नवरीला उचलायचा प्रयत्न चालू आहे, पण आपल्या रामभाऊना देखील हार घालून मोकळा झाला एकदम व्यवस्थित पद्धतीने, जेणेकरून तो <laughs> सगळं एकदम व्यवस्थित व्हावं असा सगळ्यांचा विचार चालू आहे. इथे सध्या सगळे पाहुणे एकदम खुश आहेत. आता दुपारचे 3 वाजता आहे जवळपास आणि आपल्याला जायचं आहे. जेवण वगैरे पण राहिलेले बाबा, तुम्हाला काय सांगू मित्रांनो.
महादेव तिने हार टाकलं ते आलंच नाही व्हिडिओ. माय का आलंच नाही.
बघा ह्या सगळ्या लेडीज काय बघायला आल्या, काय बघायला आल्या तुम्ही?
आम्ही रुखवत बघायला आलो.
रुखवत बघायला आला का? कोमल काय रुखवत बघते का? काय आलं काय नाही, काय बाई
रुखवतात सूपच नाही, सूप नाही, सूप
काय नाही, सूप नाही. अरे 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 अरे, चला बघा काय हो का, चला दाखवा बरं मला काय काय.
आहे की नाही? घरची लक्ष्मी आहे.
तर सोनल बाजूला हट एक मिनटं तू, हां पाहू द्या मला. थांब सोनल बाजूला हट, सोनल सोनल तू बाजूला हट एक मिनटं, मम्मी दाखव तुला. अनारसे, शेव, चकली, ठेव, हां
चकली, शंकरपाळे, शेव, करंजा, कानुले, कानोले, वडी आहे, कुरोड्या पण आहे, शेवड्या आहे, हे बघ सांडोळ्या पण आहे, आलू चिप्स.
ओके, हां
हे बाजारचं भातका आहे, हा बाजारचं भात, हे बाजारचं भातका आहे सगळं. त्या आरोड्या. हे बघ, हे बट्टा पाचशेला असतो तुझ्या आईसाठी, तुझ्या आईसाठी सुपारी बांधलेली आहे ते तांदूळ.
माझ्या आईसाठी का?
हे बघ.
शेवया.
शेवाळ्या.
शेवळ आहे काय?
हा, आणि तुझ्या आई ना रोज खायचं उकडू उकडू.
ही वेणी
हे आम्ही पण दिलं आहे.
कोमल वेणी आहे.
तुमच्यासाठी मामी, मामी स्पेशल तुमच्यासाठी.
नाही नाही, हे आम्ही दिलं आहे तुमच्या, आमच्याच घरचं आहे, तुमच्या आईसाठी.
हे बघ, हे शिक्के लावायला, दरवाजा लावायचे.
हो काय?
नाही,
पाणी विकत आलेलं आहे.
अजून नवीन काय? पाच हप्ते. हे काय?
सास आहे. या अलीकडे.
हे बघ ना.
हे शेंगोळे दे तुझ्या आईला खाले, कचुऱ्या पण दिल्या खाले. नाही, पापडे आहे, हे पुऱ्या आहे.
पुऱ्या पुऱ्या.
हो मामी, ते आमचं गिफ्ट तडी कसं काय आलं?
कोणतं हे?
अहो ते आमचं आहे ना.
ते गिफ्ट पण आहे, हे पण गिफ्ट आहे.
हे बी गिफ्ट आहे का?
हा
ते आमचं गिफ्ट आहे, कसं काय टाकलं याच्यामध्ये? ते आमचं आहे, आमच्या नवरदेवाचं गिफ्ट आहे.
हा ना, तुम्ही नवरदेवाचं, ते पण नवरदेवाचंच आहे.
हे आपलं आपलं ठेवा लागले.
कोमल सांभाळ आपले गिफ्ट. आपलं तुपलं करता.
अजून
हे बघा, हे माहेरच्या चुडा म्हणून आहे. दाखवा.
माहेरचं ना, माहेरचं बाहेर पैसे तर अलग अलग नाही, कोमलच्या म्हणजे तसं नाही अलग अलग. तिच्या याच्यामध्ये मनी डोरलं सगळं आहे. काय बाबा, माझ्या तुळशी वृंदावन मग कसं आहे?
ते कोमलच्या घरून हे पण भेटलं होतं कोमल.
डोली डोली कोमलच्या घरचं नाही कुठं आलं तसं कोण?
साबणचा डब्बा पण
हा दोनच आहे. दोन
काय बाबा,
डब्बा दिला बकेट दिली तुझ्या आईला आंघोळीला पाय अडकलं काय
हे बघा किती मस्त आहे. हे बघा,
कृष्ण कृष्ण कृष्ण.
आता हा कृष्ण कोणासाठी मी सांगतो तुम्हाला. हा माझ्या मोठ्या भाऊजाईसाठी स्पेशल झोका आहे की नाही?
हे
कृष्ण सोनार आहे,
कृष्ण झाला आहे बघा,
थोडं मागं.
कृष्ण सोनार आहे, कृष्णाच नाव ठेवायचं.
हे गिफ्ट आहे.
बरं आहे बरं आहे. कोमल तुला काय आवडलं इथलं?
हे कृष्ण
सगळंच आवडलंय का? वा. ते बदक पाहिले का तू? बदक का बगळे? बगळे बगळे बगळे, ते बदक नाही आहे,
नाही पाहिलं. हे कोणाचं गिफ्ट आहे?
ते पण आपलंच आहे जरा.
मग इकडे काऊन ठेवायला लागली आहे?
नाही, ते आपलंच गिफ्ट इकडे ठेवा.
इकडे काऊन ठेवून लावलं?
तिकडे जागा नाही ना म्हणून इकडे ठेवले.
ने लेकरं, ने, ने.
नाही उचलून नवरदेवाच्या अंगाकडे
तर बघा असे काही हे रुखवत आणि आंदण आलेलं आहे रोहिणीला. का ग ते पाहिलं का तू?
काय
हे काय याच्यात? हा
हे ताटात तोरण आहे.
ताटावरचं, दरवाजावरचं.
हो का? हे पाहिलंच का?
हे आहे पण मुंगाने बी येत रुद्राले परिले मुंगाने.
इकडे बघा, हे आलेली सानवी. सानवी हाय कर बाळा. सानवी हाय नाही करणार, नुसतं रडणार. आई तुला काय आवडलंय?
ते घे बाबा
काय?
ते खायचं घे.
कानोल्या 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 म्हणता हो त्याला.
कानून काय तर दुसरं म्हणताय.
काय म्हणते हो?
लाडू आहे, गोळ्या लाडू. का बा गोड तर नाहीये. गोळ्या लाडू.
एक सेकंड, एक सेकंड.
नाही.
काय हो मामी, कानोले का काय?
काहीतरी म्हणाले मामी, काहीतरी काय म्हणतात?
हे बघ टेंगे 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 टेंगे.
गोळ्या लाडू आहे. काय सांगा
हा, पण ते गोड नसतं का?
ए मामा, पाणीपुरी.
पाणीपुरी बी दिली काय? बापरे. हे बघ, हे गोड आहेत, गोड आहेत, गोड गोड आहे. हा बघ याच्यात काय दे ना बाई, मला भूक लागली ना, दे ना, दे रे. काय हो, खोटं आहे का? कळस पाहिलं, कळस.
साखर चावल ठेवली की पाण्याची काय मामा ही त्याने पाणी भरासाठी नेली ती मला दुसरी एका दुसरी नेली का नाही बोलले तर पाणी आहे तर.
बरेच दमदाटी करता तुम्ही, कमाल आहे भाऊ तुमची. असं काही आंदण आलेलं आहे बघा.
1, 2, 4.
7 अजून 2 मिनिटं. चला आता जेवण करायचं आपल्याला. चला आपण जेवण करूया आता आणि मग तुम्हाला आम्ही भेटतो. चला तारगे परिवार, चल कोमल जेवण करायचंस? चला. या बायांचं रुखवत वगैरे बघून झालं तोपर्यंत इकडं सगळा कार्यक्रम चालू होता. म्हणजेच इथं फेरे वगैरे किंवा कन्यादान हे सगळं चालू होतं. जे कन्यादान करताय ते रोहिणीचे मोठे आईवडील म्हणजेच काका आणि काकू सोबत, हा काका आणि काकू आहेत जिथं इथं तिचं कन्यादान वगैरे करताय.
तर त्यांना सर्वात आधी केलं आणि त्यानंतर तिच्या आईवडिलांना केलं. तिच्या आईवडील पण तुम्हाला दिसतील व्हिडिओमध्ये. एकदम व्यवस्थित असं सगळं काही पार पडलेलं आहे. आणि हा शूट घ्यायच्या वेळेस मी इथं नव्हतो, कारण की हा शूट दुसऱ्यांना घेतलेला आहे. दुसऱ्यांना म्हणजे मित्रांनाच घेतलेला आहे. त्याच्याकडे मोबाईल दिला होता म्हटलं, कारण की मला तिकडं दुसरीकडं काम पण बघायची होती ना. तर त्यांचे सगळे पावडीचं बसलेले आणि व्यवस्थित असं सगळं काही होतं आहे. तर हे बसलेले जे आहेत ते रोहिणीचे आईवडील आहेत. पहिले काका काकू होते, नंतर हे आईवडील म्हणजे कन्यादान करण्यासाठी बसलेले. आणि हे झाल्यानंतर इथं फेरे देखील होणार आहेत. तर चला आता डायरेक्टली आपण काय करूया, कन्यादानाचा पुढचा व्हिडिओ पण बघूया काय विषय आहे काय नाही. यांना इथं कन्यादान करून आणि यांना नावसुद्धा घ्यायला लावले, ते नाव पण तुम्हाला दाखवेन मी पुढे व्हिडिओमध्ये आहेच. इथं तयारी चालू आहे फेरीची, ते बांधावं लागते वाटतं हाताला, ते हळकुंड वगैरे जे आहे ना ते. तर इथं ब्राह्मण जे आहे ते मंत्र वगैरे म्हणायला लावत आहे नवरदेवाला. आणि इथं अशा प्रकारे काही पूजा पार पडलेली आहे. आणि राहिला प्रश्न व्हिडिओचा, तर व्हिडिओ तर दररोज दोन वाजता येतातच, 2 किंवा 2:30 वाजेपर्यंतच व्हिडिओ येतो माझा. तर प्रीमियर लावलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला बघायला जरा मजा येते. तर या आज पण हा जो व्हिडिओ आहे तो 2 वाजेलाच येणार आहे. तर 2चा टाईम तुम्ही फिक्स करून ठेवा. ओम सावळे किंवा कोमल ओम सावळे यांच्या चॅनलवर व्हिडिओ 2 वाजताच येणार आहे, हे तुम्ही पक्क ध्यानात ठेवा. आणि व्हिडिओज जे आहे ते मित्रांनो, मी पूर्ण प्रयत्न करतो की तुम्हाला सगळे काही रसम विधी जे आहे ते तुम्हाला दाखवल्या गेल्या पाहिजे लग्नामधल्या. आणि रोहिणीचे व्हिडिओ देखील तिकडचे आहे, रोहिणी पण तुम्हाला ती शेअर करेल, पण तिला पण जरा वेळ लागणार आहे. तुम्हाला रामाने सांगितलं त्यांचा काय प्रॉब्लेम आहे तर लवकरच ते व्हिडिओ देखील येणार आहे तिकडचे. बाकी ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्या दिवशी नवरदेव नवरी एकदम व्यवस्थित आपल्या घरी आलेले आहेत. आणि हे जे सगळं जे आहे ते टाकायला मला उशीरच झाला आहे, ते कशामुळे झालं ते पण तुम्हाला माहिती आहे. सगळं काही काम वगैरे करून वगैरे व्यवस्थित व्हिडिओज बनवणं ते तुम्हाला माहिती आहे, जरा परेशानीचेच काम आहे, त्यामुळे जरा आपली व्हिडिओ बनवण्यामध्ये थोडी मागच पडलेले आहे. पण ठीक आहे, तुमच्या सगळ्यांसाठी एवढं तर करू शकतोच मी, हो की नाही. आणि आपल्या फेसबुकला देखील व्हिडिओज येतात, पण फेसबुकला ID दुसरी आहे व्हिडिओ येण्याची. आणि नवरदेव नवरींचे कपडे पण सांगा मला कसे वाटतंय, तर व्यवस्थित वाटतंय ना? नवरीचं तोंडावर तुम्हाला जरा मायूसी दिसत असेल, ते का बरं ते पण सांगतो. कारण तिचं पोट दुखत होतं आणि तिला काय झालं काय माहिती, तिला त्रास होऊ लागला होता. तर तिनं बाकी व्हिडिओ पण शूट नाही करू दे मला, म्हणे दादा मला त्रास होत आहे. तर म्हणलं ठीक आहे, नको बनवायला नाही का, व त्रास होतोय तर कशाला रिकामं काम करायचे, म्हटलं चला. तर इथं आता तुम्ही बाहेर पण तुम्हाला बॅक साईडला उजेड दिसत असेल, जवळपास 5 वाजत होते, 5 साडेपाच सॉरी 6 वाजत होते. तर आम्हाला घरी जायला इथून 8:30 9 वाजलेत. तर इथं बघा फेरे वगैरे आता चालू होतील. इथं पूजा वगैरे करायला जरा वेळ लागला. आणि आपले रामभाऊ जे आहे अशा पूजांना कधीच बसलेले नाही आहे आयुष्यामध्ये. आता हे ते लग्नामध्ये एवढं बसावंच लागते त्या हिशोबानं. त्यांची जिंदगी तर पूर्ण चेंजच होणार आहे लग्न झाल्यावर.
आणि त्या हिशोबाने बघा सगळं काही यावर टाकून दिलं आहे. आता यांना फेरे मारायचे आहे ते, त्यासाठी तयारी करणं चालू आहे. आणि त्या धूर जो आहे त्याचा दोघांनाही त्रास होत होता. हॉल पॅक असल्यामुळे हा सगळा त्रास होतो आहे, पण ठीक आहे. आणि याच्याजवळ आमच्या घरातलं कोणी काबर नाही आहे, कारण की सगळेजण तिकडं म्हणजे काही जणं जे आहे ते रुखवताचं सामान वगैरे गाडीत टाकत होते, म्हणजे जे आंदण आलेले ते, आणि काही जणं जेवण करत होते. त्यामुळे याच्याजवळ इथं कोण नव्हतं ह्या पूजा करण्यासाठी, म्हणून हे सगळेजण इथं पूजा करायला यांच्याकडचे सगळे पाहुणे बसलेले होते. तर बघा इथं आता हे एक रसम असते वर्मा यांना जेवू घालायची, त्या पद्धतीने इथं रसम चालू होती. तर इथं काय काय मज्जा झाली ते तुम्हाला समोर दिसणारच आहे व्हिडिओमध्ये. तर चला आता मी इथं व्हॉईस चालू करतो, जेणेकरून तुम्हाला देखील व्हिडिओ बघायला अजूनही मज्जा येईल, हो की नाही. चला यांना पहिले इथं कुंकू लावून घेतले. रोहिणीची मम्मी आहे आणि बाकी इथे थोडंफार थोडंफार फोटोज वगैरे पण चालू आहे. आणि इथं आता जरा वरमाई जे आहे ते वरमाईला नटवत असतात, तर त्या कशा प्रकारे नटवतात ते पण तुम्ही बघा, कारण की का बऱ्याच खेडेगावामध्ये ती प्रथा आहे वरमायांना नटवण्याची वगैरे, तर ते तुम्ही बघून घ्या कसं आहे काय आहे. तर चला. हां घ्या. ओके.
काय बाय विचार मला सोबत लावली ना माय गो, हो माय लावली ना माय गो. मोठा भरला सिंदूर भरा म्हणतात लय मोठा. आता काय टाका बरं आता बाई मान द्यायला करतो बाई.
थोडस लावते बाई. मान असतो तो.
इथं नवरीला मंगळसूत्र वगैरे घालणं चालू आहे. तुम्ही बघितलं असेल वरमाईचा कार्यक्रम कसा चालू होता, तर ते तिकडे चालू होता, तर तिकडचा विन थोडंफार शूट घेतला आहे मी. इथं जोडवी वगैरे पण घालणं चालू आहे नवरीला. तर त्या पद्धतीनं पूर्ण इकडं कार्यक्रम आपला व्यवस्थित पार पडलेला आहे. आणि राहिला पुढे व्हिडिओ जो आहे, अजूनही तुम्हाला काय बघायचं आहे ते सांगतोय. घरी गेल्यानंतर नवरीला अडवत अडवत असतात, म्हणजे ननंदबाई जी आहे ती अडवत असते घरी welcome करायच्या वेळेस. आणि गृहप्रवेश वगैरे हे सगळा व्हिडिओ जो आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढा सगळा पार्ट बघायला भेटलेला आहे. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही बोर तर नाही व्हायलेत नाही व्हिडिओला, कारण की मी पहिल्या व्हिडिओला विचारलं होतं. पण हे असे व्हिडिओ जर की 3 पार्टमध्ये येत असते तर तुम्ही नक्कीच मला शिव्या देत असाल. पण ठीक आहे, नका देऊ शिव्या, थोडं ॲडजस्ट करा, कारण तुमचा ओमदादा पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला माहिती आहे, तरी ऑलमोस्ट आपले व्हिडिओ जे आहेत 30-30 मिनिटाचे टाकतोय मी, एकदम भारी तुम्हाला आवडेल असे. तर प्लीज सगळ्यांना कोणीही नाराज होऊ नका माझ्यावर तरी, कारण की मलाही मी माझ्या हिशोबाने बरोबर करतोय. तुम्ही बघा इकडं फेरे चालू आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये याचा लग्नाचा जो लास्ट पार्ट आहे, कुठला लग्नामधला, म्हणजे वेलकमचा किंवा जे याचा आहे कशाचा आपला आडवणीचा, तो व्हिडिओ एक लास्ट व्हिडिओ येईल लग्नाचा. आणि त्यानंतर मग हळद फेडायचा व्हिडिओ येईल, तर ते सगळे तुमच्यासोबत शेअर करेलच मी. तर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि फेरे वगैरे इथं पूर्ण होताना दिसत आहे तुम्हाला. बाकी अंधार पडला आहे तुम्हाला, बाहेर खिडकीच्या बाहेर दिसत असेल पूर्ण अंधार पडला आहे. 7 वाजता याचे फेरे पूर्ण झालेले आहेत. लग्न म्हटलं तेवढा उशीर होतोच, तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो. तर चला आता आपल्याला जायचं आपल्या घरी आणि नवरीला घेऊन जायचं आहे. तर सामान वगैरे कसं पॅक केलं काय ते पण पुढे मी दाखवलेलं आहे. इथंच आवरत आहे थोडं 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 थोडं. आणि बाकी सगळ्यांना जेवण वगैरे केलं, जेवण पण एक नंबर झालं होतं, सगळ्यांना एकदम व्यवस्थित आवडलं. आणि नवरदेवाचा भाऊ असल्यामुळे मला तिथे उभा राहणं खूप गरजेचं होतं प्रत्येक ठिकाणी काय चाललं आहे काय नाही बघण्यासाठी. आणि त्यामध्येच देखील व्हिडिओ शूट करणं, म्हणजे हे जे व्हिडिओज आहेत ना, हे माझे मित्र होते म्हणून शूट होणं शक्य झालं आहे. बाकी एडिटिंग वगैरे किंवा व्हॉइस ओव्हर वगैरे हे 3-4 दिवसानंतर करतो आहे मी. चला बाबा आता वेळ आहे अशी, तरी माझ्या हिशोबाने मी लग्नाच्या दिवशी देखील व्हिडिओला सुट्टी दिलेली नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर. हळदी दिवशी, लग्नाच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी कधीच सुट्टी दिलेली नाही व्हिडिओला. म्हटलं सगळेजण खोळंबून जातात. आणि ॲक्च्युअलमध्ये मला 2 वाजता दुपारी फोनसुद्धा येत आहे आजकाल की दादा व्हिडिओचं काय झालं, व्हिडिओचं काय झालं, व्हिडिओचं काय झालं. तर टेन्शन नका घेऊ, तुमच्यासाठी स्पेशली व्हिडिओ टाकलेलीच आहे. तर चला आता बघूया सामान कसं पॅक केलेलं आहे आणि डायरेक्टली घरी जाऊया. तर उद्याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्याजवळ येणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओज बघत राहा, तुम्हाला मज्जाच येणार आहे याच्या पुढे देखील व्हिडिओचे. तर रोहिणीला आपण पहिली रसोई काय केली ते देखील व्हिडिओज काही दिवसांनी येणार आहेत, तर ते पण तुम्हाला नक्की बघायचे. तर चला व्हिडिओचं एंडिंग बघा आणि मग उद्या भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
मॅडम नाव त्याला पैसे द्या, तू नाव तर घे.
नाव दोघांचं नाव
चल घ्या नाव.
जसं येतं तसं घे.